हाय, हॅलो, नमस्कार. मी भूमिका, Maharashtrian Mulgi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा आला की मला माझ्या आत्याची आठवण यायची आणि अजूनही येते. आत्ता माझी आत्या नाही आहे, पण माझी आत्या मला खूप छान पदार्थ असा नेहमी दर हिवाळ्याला लहानपणापासून ती होती तोपर्यंत तिने मला छान हिवाळ्यात एक असा पदार्थ करून दिला, त्या म्हणजे बाजरीची गोड दशमी किंवा भाकरी म्हणूया. तर ती माझ्या आत्याची आठवण मला कायम असते हिवाळा आला की. तर तीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हो, तुम्हाला पण आत्याच्या आठवणीमधली कुठली रेसिपी असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. साहित्य घेतलं आहे बाजरीचं पीठ एक वाटी, कणिक घेतली आहे दोन चमचे, गूळ घेतला आहे पाव वाटी, मीठ कणकेत घालायला हवंय म्हणून एक चिमूट घेऊ शकतात, आणि पाणी. गुळाचं आपल्याला पाणी करायचं आहे, गूळ भिजेल इतपत आपण पाणी घेणार आहोत. आपण हा गूळ भांड्यात काढून घेणार आहोत. आणि याच्यात पाणी घालणार आहोत. खूप नाही, गूळ भिजेल एवढं किंवा थोडंसं वर. गूळ विरघळेस्तोवर पाणी छान उकळून घ्यायचं. आता आपण बाजरीचं पीठ घेणार आहोत. नंतर कणिक घेणार आहोत. जरासं एक चिमूट मीठ घेणार आहोत. पोह्याचा एक चमचा तीळ घालणार आहोत. थंडी आहे ना, याच्यात तीळ घातलेली छान लागते. आता आपण हे सर्व पीठ गुळाच्या पाण्यात भिजवणार आहोत.
छान असं पाण्यात भिजवून घेऊया. पाणी गरम होतं थोडं, म्हणून मी चमच्याने मिक्स करते. गुळाच्या पाण्यात जेवढं पीठ बसेल तेवढं भिजवा आणि गरज लागल्यास वरनं पाणी घालायचं थोडं, खूप नाही, कारण त्याचा गोडपणा कमी होईल. शक्यतो गुळाच्या पाण्यातच भिजवायचं आहे आपल्याला. जर आता एक दोन तीन चमचे पाणी लागणार आहे आपल्याला. डव खूप घट्ट पण नाही आणि खूप सैल पण नाही, असा भिजवून घ्यायचा आहे छान आपल्याला मीडियम याच्यात. आता याला पाच मिनिटं रेस्ट करू देणार आहोत. असं छान लाटून घ्यायचं आहे हे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप जोर लावून करायचं नाही आणि खूप पातळ पण नाही लाटायचा. त्याला असे तडे पडणारच, कारण ते बाजरीचं पीठ आहे. आता आपण शेकून घेऊया. तसाच मी दुसरा पराठा पण लाटून घेणार आहे.
शेकताना थोडं तूप लावायचं आहे, म्हणजे ते छान शेकलं जाईल. दोन्ही बाजूने तूप लावायचं आहे. असं छान आपला छान होते की नाही बाजरीची गोड दशमी आणि भाकरी. ही छान अशी मोडायची, तुपात बुडवायची आणि खायची, सुंदर लागते. किंवा दह्यात बुडवून पण सुद्धा खाऊ शकतात. सो तुम्ही पण करून बघा अशी बाजरीची भाकरी किंवा दशमी. हा माझा खूप आवडीचा पदार्थ आहे, कारण ही माझी आठवण आहे आत्याविषयीची. सो तुमच्या पण आत्याविषयीची कुठली अशी आठवण असेल किंवा तुमच्या आत्याने कुठला पदार्थ तुम्हाला छान करून दिला असेल आणि तो तुमच्या कायम स्मरणात असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये लिहून टाकू शकतात. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.